ओम नमो देश मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत श्री योगीराज चांगदेव महाराजांच्या संजीवन समाधी परिसराला शिर्डीपासून सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर पुंतंबा या गावी गोदावरी किनारी श्री चांगदेव महाराजांची संजीवन स्थळ आहे चांगदेव महाराज हे योग मार्गातील अधिकारी पुरुष होते योग सामर्थ्याने ते चौदाशे वर्ष जगले तापीपूर्णा नदीच्या तीरावर गावाजवळच्या वनातच चांगदेव महाराज डोळे बंद करून तपश्चर्या करीतच योगी झाले होते त्यांच्या चांगल्या रूपावरून लोक त्यांना चांगदेव असे म्हणू लागले एकदा त्यांच्या कानावर संत ज्ञानेश्वरांची कीर्ती पडली तेव्हा त्यांना ज्ञानेश्वरांच्या भेटीची उत्कंठा लागली भेटण्यापूर्वी पत्र पाठवावे असा विचार करून त्यांनी पत्र लिहिण्यास घेतले पण मायना काय लिहावा या संभ्रमातून त्यांनी कोरेस पत्र पाठविले योगी असूनही चांगदेवांमध्ये आत्मज्ञानेची आणि गुरुकृपेची कमतरता आहे असे निवृत्तीनाथांच्या लक्षात आले त्यांनी ज्ञानेश्वरांना पत्राचे उत्तर लिहिण्यास सांगितले त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी जे उत्तर लिहिले ते चांगदेव पासष्टी या नावाने प्रसिद्ध झाले त्यानंतर चांगदेव निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर मुक्ताबाई व सोपान यांची भेट झाली पुढे जेव्हा योगी चांगदेव ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी येत होते तेव्हा ते आपल्या योगसिद्धीच्या बळावर वाघावर स्वार झाले सोबतच हातात नाग घेऊन आपल्या शिष्यांसोबत ज्ञानेश्वरांकडे आले भेटी गाठीच्या वेळी संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या भावंडांसोबत एका पडक्या भिंतीवर बसलेले होते चांगदेवांना बघून त्यांना त्यांच्या अहंकाराची जाणीव झाली याच्यातून श्री चांगदेव महाराज मुक्त व्हावे त्यासाठी ज्ञानेश्वरांनी आपल्या दिव्य साधनेच्या बळावर भिंतीला पुढे चालण्याचे आदेश दिले आणि काय आचार्य भिंत आपल्या जागेवरून पुढे सरकू लागली नव्हे तर हवेत देखील उडू लागली हा चमत्कार पाहून चांगदेव महाराज अचंबित झाले व ज्ञानेश्वरांना शरण गेले पुढे निवृत्तीनाथांनी चांगदेवांना आपल्या धाकट्या बहिणीचे शिष्य व्हावे अशी आज्ञा दिली चांगदेवांनी मुक्ताबाईंना गुरु मानले व श्रीक्षेत्र पुंतंबा येथे गोदावरी नदीकिनारी चांगदेव सांगदेव महाराजांनी संजीवनी समाधी घेतली त्यांच्या समाधीच्या प्रसंगी भक्त पुंडलिक संत नामदेव निवृत्तीनाथ मुक्ताई आणि स्वत पांडुरंग यांच्याबरोबर अनेक संत महात्मे उपस्थित होते संत नामदेवांनी या समाधी सोहळ्याचे वर्णन अभंगाद्वारे केले आहे समाधीशी क्षेत्र घातली मनोहर बसविले बर चांगदेवा आनंदाने टाळ्या पिटती वैष्णव भाट लावेती पदर डोळ्यांशी मृदुंगाचा झाला झनकार केले योगेश्वर समाधीशी सांडिली बुजने आकर्णस झाले वितग्न परब्रह्मासी झाली येथे क्षेत्र उन्मनीच्या संगे निवृत्ती पांडुरंग ओसंडली नामामने योगेश्वर निघाले बाहेर देवभक्ता मित्रांनो सांगदेव महाराजांची समाधी समोर पवित्र अशी गोदावरी नदी वाहताना दिसते तर मित्रांनो तुम्हीही या परिसराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा ओम नमो आदेश अलख निरंजन